नागपूर प्रशासनामार्फत तहसील कार्यालयापासून हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा बाईक रॅली हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत शिरपूर प्रशासनामार्फत तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजच्या सुमारास शहरातून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने जिल्ह्यामध्ये महसूल प्रशासनाकडून सेवा सप्ताह राबविण्यात येत आहे अंतर्गत तिरंगा रॅलीचे तहसील कार्यालय नगरपालिका शहर पोलीस स्टेशन पंचायत समिती मार्फत आयोजन करण्यात आले सदर बाईक रॅली तहसील कार्यालयात शिरपूर उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनोने तहसीलदार महेंद्र माळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील नगरपालिकेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे पंचायत समितीचे बी संजय सोनोने यांनी रॅली सुरुवात केली सदर रॅली ही तहसील कार्यालय कुंभारटेक मारवाडी गल्ली पाच कंदील गुजराती कॉम्प्लेक्स मांडळ रोड करवन नाका मार्गे नगरपालिका कार्यालयात समारोप करण्यात आला या प्रसंगी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना शपथ देण्यात आली प्रांत कार्यालय तहसील कार्यालय नगरपालिका कार्यालय शहर पोलीस स्टेशन पंचायत समिती कार्यालय येथील सर्व अधिकारी कर्मचारी रॅलीत सहभागी झाले होते या प्रसंगी उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांनी तालुक्यातील नागरिकांना आवाहन केले स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मागील दोन वर्षापासून आपण साजरा करत आहोत त्या अनुषंगानं हळघर तिरंगा या मोहिमे अंतर्गत दिनांक तेरा चौदा आणि पंधरा ऑगस्ट या रोजी सर्व नागरिकांनी आपल्या स्वतःच्या घरावरती त्याचबरोबर आस्थापनावरती राष्ट्रध्वज लावण्यासंदर्भात सूचना आहेत त्या सूचनांच्या अनुषंगाने आपण आज तिरंगा रॅलीसुद्धा आयोजित केली होती त्याच्यामध्ये तालुका प्रशासन आहे त्याचबरोबर नगरपालिका प्रशासन पोलीस प्रशासन या सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे त्याचबरोबर माजी सैनिक संघटना त्यातील सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे सर्व नागरिकांना मी प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की आपण सर्वांनी दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्या घरावरती आपल्या आस्थापनांवरती राष्ट्रीय ध्वज खळकळावा राष्ट्रीय ध्वज लावताना त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट नंतर राष्ट्रीय ध्वजाचा कुठल्याही प्रकारचा अवमान होणार नाही या अनुषंगाने सुद्धा आपण सर्वांनी दक्षता घ्यावी धन्यवाद